नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बी एम सी कार्यकारी सहाय्यक भरती दोन हजार चोवीसच्या अंतिम निकालानंतर बृहन्मुंबई महानगरपालिका प्रशासनाकडून प्रतीक्षा यादी म्हणजेच वेटिंग लिस्ट कधी जाहीर होणार या संदर्भात आपण एक आर टी आय दाखल केलेली आहे. या ठिकाणी आपण बघू शकता, यासंबंधीचे अद्ययावत वेळापत्रक किंवा अधिकृत सूचना कधीपर्यंत संकेतस्थळावर प्रसिद्ध होईल अशा पद्धतीने एक प्रश्न विचारलेला आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, प्रतीक्षा यादी तयार करण्याच्या आणि उमेदवारांना संधी देण्याच्या प्रक्रियेबद्दल बृहन्मुंबई महानगरपालिकेचे धोरण काय आहे? रिक्त राहिलेल्या जागांच्या तुलनेत प्रतीक्षा यादीतील उमेदवारांची निवड प्रक्रिया कोणत्या काळात पूर्ण केली जाईल याबद्दल आपण माहिती विचारलेली आहे. तर या आर टी आयचा रिप्लाय पुढील आठ दिवसात येणे अपेक्षित आहे. रिप्लाय आल्यानंतर आपल्याला व्हिडिओमार्फत माहिती देण्यात येईल. त्यामुळे आपले Agri Katta यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि पी डी एफ मटेरियलसाठी टेलिग्राम चॅनल जॉईन करायला विसरू नका. अशाच नवनवीन अपडेट आपल्याला या ठिकाणी मिळत असतात. धन्यवाद.